श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी असतात, त्यांना सुचत नाही की मी काय करावं, किंवा त्यांनी महाराजांची बरीच सेवासुद्धा केलेली असते तरी त्यांना प्रचिती आलेली नसते किंवा त्यांच्या अडचणी दूर झालेल्या नसतात. जसं बघा, आपल्या शरीरासाठी वेगवेगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, झोप महत्त्वाची आहे, अन्न महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर व्यायामसुद्धा महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला महाराजांपर्यंत जायचं असेल तर एकच सेवा आपल्याला करायची नाही, तर वेगवेगळ्या सेवा आपल्याला करून महाराजांपर्यंत पोहोचायचं आहे. तो त्वरित फल देणारी कोणती सेवा आहे याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही अगदी चारी बाजूनी घेरलेले असाल संकटामध्ये, तुम्हाला काहीच सुचत नाहीये की मी आता काय करू आणि काय नाही, आणि त्याचबरोबर तुमच्यामध्ये निगेटिव्ह सुद्धा विचार येत आहेत, तुम्हाला वाईट वाईट विचार येत आहेत. बरेच जण अशा अडचणीमध्ये अडकले की ते वाईट मार्गाला सुद्धा जाण्याच्या बऱ्याच शक्यता असतात. तर त्यांनी वेळीच सावध व्हा आणि बघा, स्वामींना शरण जा, स्वामींकडे तुम्ही प्रार्थना करा आणि तुम्ही स्वामींच्या सेवेला लागा. तुम्हाला नक्कीच तुमच्या अडचणीतून संकटातून मार्ग मिळेल. तर अत्यंत त्वरित फल देणारी सेवे सेवा आहे ती म्हणजे बघा, एक मांडी स्वामींची सेवा. आता एक मांडी स्वामींची सेवा कशी करायची आहे ते आपण हे आपण बघणार आहोत. बघा, आपल्याला एक मांडी सेवा म्हणजे आपल्याला बघा, आपण जसं स्वामी चरित्र हा सारामृत हा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ बरेच जण आपण याचं पठण करत असतो. हा ग्रंथ असा ग्रंथ आहे की आपल्या आयुष्याचं सोनं करणारा असा हा ग्रंथ आहे. ज्यांनी ज्यांनी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलेले आहेत, त्यांचे रोज रोज नित्य सेवा करतात या ग्रंथाचं, त्यांना प्रत्येक भक्तांना हा अनुभव आलेलाच असेल, त्यांचं आयुष्य थोडं तरी बदलायला आता सुरुवात झालेली असेल. तर ज्यांना ज्यांना हा अनुभव आलेला आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजची सेवा आहे, या सेवेमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरी स्वामींचं फोटो किंवा स्वामींची मूर्ती असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे आता जे जुने सेवेकरी आहेत त्यांच्याकडे अर्थातच या गोष्टी असणार आहेत, पण जे नवीन सेवेकरी आहेत किंवा ज्यांना इच्छा आहे की मला काही मार्गच सापडत नाहीये तर मला स्वामींच्या शरण जायचं आहे, तर त्यांनी आपल्या घरामध्ये अगोदर स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरी घेऊन या, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्ही घेऊन या. तर तुम्हाला सेवा करायची आहे. ज्या दिवशी आपल्याला सेवेला सुरुवात करायचं आहे त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी बघा, आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा आता तुमच्याकडे गावामध्ये केंद्र नसेल, स्वामींचं मठ नसेल, तर आपल्याला महा दत्त महाराजांचं मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथे एक नारळ घेऊन जायचा आहे आणि खडीसाखर घेऊन जायची आहे. आणि नारळ आणि खडीसाखर घेऊन महाराजांपुढे आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुम्ही एक मांडी महाराजांची सेवा करणार आहात आणि तुमची जी काही इच्छा आहे ती महाराजांना सांगायची आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या सांगायच्या आहेत आणि त्या महाराज माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असं महाराजांना आपल्याला साकडं घालायचं आहे आणि खडीसाखर आणि नारळ आपल्याला तिथेच ठेवून यायचं आहे. बघा, ज्यांना जमत नाहीये किंवा ज्यांच्या जवळ मंदिर नाहीये, मठ नाहीये, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आपल्या घरामध्येच तुम्ही महाराजांना साकडं घालू शकता. तुम्ही नारळ आणि खडीसाखर आणून महाराजांपुढे तुम्ही ठेवू शकतात आणि हे नारळ तुम्ही पूर्ण तुमची जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत आपल्याला हे नारळ महाराजांपुढेच ठेवायचं आहे. तुमचं जेव्हा सेवा वगैरे होईल त्याच्यानंतर ते तुम्ही ते प्रवाहित केलं तरी चालतं. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि एक मांडी सेवा महाराजांची सेवा कशा पद्धतीने करायची आहे. तर बघा, एक मांडी महाराजांची सेवा म्हणजे आता आपण बघा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचत असतो. गुरुवारच्या व्रतामध्ये सुद्धा बरेच जण सांगतात की हा ग्रंथ आपल्याला एकाच बैठकीत वाचायचा असतो. पण आपल्याला इमर्जन्सी आली, इमर्जन्सी कॉल आला किंवा एखाद्या कारणामुळे आपली लहान मुलं आहेत, एखाद्या कारणामुळे आपल्याला उठावं लागलं तर त्यामध्ये चालतं. पण एक मांडी जी पारायण आहे, एक मांडी जी महाराजांची सेवा आहे, तर यामध्ये आपल्याला एका बैठकीतच हा ग्रंथ वाचायचा आहे. अजिबात ही सेवा करताना आपल्याला उठायचं नाही. कितीही अर्जंट कॉल असू द्या किंवा कितीही इमर्जन्सी असेल तरी आपल्याला उठता येणार नाही, असा हा यामध्ये नियम आहे. आणि आपण ज्या पोझिशनमध्ये स्टार्टिंगला बसलेलो असतो, म्हणजे ज्या मांडीवर किंवा जशा पद्धतीने आपण मांडी घालून बसलेलो असतो तशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे थोडं हलणं डुलणं किंवा मांड्या खाली वरती करणं असं चालणार नाही, असा हा नियम आहे. माझ्याकडे हा ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृताचा. बऱ्याच जणांकडे दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ असेल तर हा ग्रंथ जो आहे तो हजार ओव्यांचा आहे आणि दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ सातशे ओव्यांचा आहे. तुमच्याकडे जो ग्रंथ असेल तो तुम्ही वाचू शकता, त्याची फलप्राप्ती ही सारखीच आहे. दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तर तो तुम्हाला सहजपणे तुम्ही एक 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 तास सव्वा तासामध्ये तुम्ही सहजपणे तो वाचू शकतात. आणि ज्यांच्याकडे हा ग्रंथ असेल तर त्यांना जवळपास म्हणजे दोन तास लागतील. याच्यासाठी दिंडोरी प्रणीत ग्रंथ तुम्ही घेतला तर ते उत्तम राहील.
तुम्हाला पूजा मांडणी सुद्धा यामध्ये करण्याची गरज नाही. देवघरासमोरच बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही आता ग्रंथ वाचायला बसतायत तर ग्रंथ ठेवण्यासाठी ग्रंथ ठेवण्याचं जे स्टँड असतं ते तुम्ही ठेवू शकतात किंवा चौरंग पाट असेल तो तुम्हाला ठेवायचा आहे. ग्रंथ हातात घेऊन आपल्याला वाचायचा नाही, तो म्हणजे चौरंगावर पाठावरती एखादा ब्लाऊज पीस अंतरायचं आणि त्याच्यावरती आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे आणि आपल्याला याचं पारायण करायचं आहे. एका बैठकीमध्ये हालचाल न करता आपल्याला हे पारायण करायचं आहे. आता बघा, बऱ्याच जणांना गुडघ्यांचा सुद्धा प्रॉब्लेम असतो, त्यांना मांडी घालणं शक्य होत नाही, तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकतात. खुर्चीवर तुम्ही ज्या पोझिशनमध्ये बसला असाल त्याच पोझिशनमध्ये तुम्हाला पारायण करायचं आहे, म्हणजे हा जास्त हालायचं नाही या पारायण करताना आणि मध्ये सुद्धा आपल्याला उठायचं नाही. तुम्हाला मी एखाद्या वेळेस पाणी घेऊन बसू शकता, पण वॉशरूमला वगैरे अगोदरच तुम्हाला सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्ही दिवसभर ही कधीही सेवा करू शकतात. तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा करू शकतात. साडेतीन पासून अगदी तुम्ही संध्याकाळपर्यंत ही सेवा करू शकतात. तुम्हाला जेव्हा शक्य असेल, जेव्हा तुम्हाला कोणीच डिस्टर्ब करणारं नसेल, म्हणजे मला हे पाहिजे ते पाहिजे या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही एक वेळ ठरवा आणि त्याप्रमाणे तुम्ही हे पारायण करू शकतात. म्हणजे तुम्ही हे पारायण कितीही दिवसाचं करू शकतात. एक पारायण तुम्ही करू शकतात एका दिवसाचं, तीन दिवसाचं करू शकतात, पाच दिवसाचं करू शकतात, सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ असं तुम्हाला जेवढं वाटेल, जेवढं तुमच्याकडून होणार आहे तेवढं पारायण तुम्ही करू शकता. तेवढं आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प पहिल्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तुम्ही किती दिवसाची ही सेवा करणार आहात आणि तुमची जी काही इच्छा आहे त्या सेवेसाठी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करतात हे बऱ्याच जणांना माहिती आहे. ज्यांना माहिती नाही त्यांनी चॅनलवरती व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकतात. तुम्ही हा ग्रंथ वाचलात, हे पारायण केलं, त्याच्यानंतर थोडा तुम्ही गॅप घेऊ शकतात आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा स्वामी समर्थांचा अकरा माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थांचा अकरा वेळेस तारक मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. अकरा वेळेस तुम्ही जपमाळ घेऊन स्वामी समर्थांचा अकरा माळी जप आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही म्हणजे जेव्हा तारक मंत्र म्हणतात तेव्हा एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, आपला उजवा हात ग्लासावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला अकरा वेळेस स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि ते पाणी थोडा वेळ दहा मिनिट आपल्याला महाराजांच्या महाराजांच्या डाव्या साईडला ते पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने हे तीर्थ घ्यायचं आहे. ही सेवा करून बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एकशे एक टक्के याचे याचे अनुभव आहेत.
त्वरित फल देणारी सेवा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तसे कष्ट सुद्धा करावे लागतील, तुम्हाला सुद्धा तशा सेवा सुद्धा करायच्या आहेत. तर यासाठी आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, तर यासाठी आपल्याला कडकडीत मांसाहार हा वर्ज्य आहे. या काळामध्ये तुम्हाला तर मांसाहार हा करायचाच नाही. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल की तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती खात असतील तर त्यांनी जर त्यांनी सुद्धा नाही खाल्लं या काळामध्ये तर उत्तम राहणार आहे. पण समजा ते ऐकत नसतील किंवा त्यांना तुम्हाला कंपल्सरी करून द्यावं लागत असेल तर हरकत नाही तुम्हाला, पण आपल्याला याचं पावित्र्य सुद्धा आपल्याला राखायचं आहे. पावित्र्य राखून आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि आपल्याला म्हणजे तुमची वेळ सुद्धा ठरवून घ्या, तुम्ही कोणत्या वेळे वेळेमध्ये ही सेवा करणार आहात. तर ज्या दिव म्हणजे पाच दिवसाची असेल, सात दिवसाची असेल, अकरा दिवसाची असेल तर अकरा दिवस तुम्हाला त्याच वेळेमध्ये त्याच टायमिंगमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महाराजांवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून ही सेवा करायची आहे. तुमची जे काही अडचणी आहेत, तुमच्या जे काही इच्छा आहे तर ते माझ्या अडचणी दूर झाल्या आहेत, महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली आहे असा महाराजांवर विश्वास ठेवूनच आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. आणि ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली होती आणि त्यांना अनुभव आला होता त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये त्यांचा अनुभव सांगायला विसरू नका. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.